नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारताला डब्ल्यू टी सी म्हणजेच वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी येणाऱ्या दहा कसोटी सामन्यांपैकी किमान पाच ते सहा कसोटी सामने जिंकावे लागणार आहे. त्या दृष्टीने भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात होणारी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी टीम इंडियासाठी महत्वाची असणार आहे. याच मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आज आपण पाहणार आहोत. ते पाहण्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. ही मालिका बॉर्डर गावस्कर ट्रॉफी म्हणून ओळखली जाते. ही मालिका नोव्हेंबर बावीस ते सात जानेवारी दरम्यान खेळवली जाणार आहे. या मालिकेसाठी भारत रोहित शर्माच्या नेतृत्वात ऑस्ट्रेलियाचा दौरा करणार आहे. पहिली कसोटी पर्थ येथे नोव्हेंबर बावीस ते नोव्हेंबर सव्वीसच्या दरम्यान होईल. दुसरी कसोटी ॲडिलेड येथे सहा ते दहा डिसेंबर रोजी खेळवली जाणार आहे. तिसरी कसोटी ब्रिजबेन येथे चौदा ते अठरा डिसेंबर दरम्यान होणार आहे. चौथी कसोटी मेलबर्न येथे सव्वीस ते डिसेंबर तीस दरम्यान खेळली जाईल. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना सिडनी येथे तीन ते सात जानेवारी दरम्यान खेळवली जाईल. मित्रांनो, हे सर्व कसोटी सामने भारतीय वेळेनुसार सकाळी साडेतीन वाजता सुरू होतील.